नमस्कार मंडळी, आज आपण बघूया केळीचे चिप्स मस्त असे कुरकुरीत अगदी बाजारात मिळतात तसेच ताजे ताजे आपण घरीच खाऊ शकतो. बाजारातून विकत आणायची गरज नाही. खूप टेस्टीसुद्धा लागतात, एकदम कुरकुरीत होतात आणि ताजे आपण जेव्हा म्हणलं तेव्हा करून खाऊ शकतो. अशी ही केळी आणलेली आहे हिरवी, एकदम हिरवी केळी लागते आपल्याला त्यासाठी. आणि आता ही सोलून घेऊया आपण, याचे सालं काढून घेऊया वरचे. ही अर्धा डझन केळी आहे. आता देठ काढायचा आहे आधी आपल्याला, नंतर याची सालं काढून घ्यायची आहे. खूप टेस्टी असे आपण घरच्या घरी केळीचे चिप्स करू शकतो, ताजे ताजे इझिली बनतात. आता हे सर्व सालं मी आता काढून घेते. आणि तुम्हाला ही सालं नसेल काढायची तर असेच तुम्ही chips करू शकता, त्यासुद्धा खूप छान लागतात. केळीचे चिप्स खाणे खूप फायदेशीर असते. वजन वाढवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही केळीचे चिप्स खाऊ शकता, त्यामध्ये खूप फॅट असते. आणि आता हे सर्व सालं याची काढून झालेली आहे. आता आपण chips पाडून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी, म्हणजे हाताला चिकटत नाही. त्यामध्ये साखरेचं प्रमाण असतं, गोडवा असतो त्यामध्ये, त्यामुळे मी हाताला तेल लावून घेतलं आणि थोडंसं किसणीलासुद्धा लावलं. आपण ज्याने chips पाडतो तीच बटाटा chips पाडण्याची मी किसणी घेतलेली आहे आणि याने मस्त अशी आपण एकदम पातळ असे chips पाडून घेऊया. खूप टेस्टी असे chips लागतात, तुम्हीसुद्धा करून बघा. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व आता chips एकदा पाडून घेते. एकदम एक पाडू नका, जसे लागेल तसे तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये सुद्धा अशा प्रकारचे पाडू शकता. पण तेल तापल्यानंतर हातावर वाफ येऊ शकते, त्यामुळे मी ताटामध्ये एक एक केळाच्या आधी पाडून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. खूप छान होतात. आता हे पाडून झालेले आहे सर्व. आता याला आपण थोडंसं मीठ लावून घेऊया, म्हणजे छान लागतील. याला सर्व बाजूने मीठ लागेल, असं नीट लागणार नाही तळल्यानंतर. आता सर्व बाजूला आपण लावून घेऊया असं हाताने. इकडे तेलसुद्धा मी तापायला ठेवलं होतं, तेल आता तापलेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण chips असे टाकून देऊया आणि लो फ्लेमवर आपण हे छान असे एकदम खमंग तळून घ्यायचे आहे आपल्याला, गुलाबी सर रंग येईपर्यंत. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. खूप कुरकुरीतसुद्धा राहतात, एकदम टेस्टीसुद्धा लागतात. आणि असे थोडे थोडेच टाकायचे आहे, म्हणजे एकमेकाला चिपकत नाहीत. आता सर्व टाकून झाल्यानंतर मस्त असे आपण तळून घेऊया. खालवर करायचे आहे म्हणजे सर्व बाजूने तळले जातील. आणि मीठसुद्धा छान याला लागलं आहे आपलं, हातानेच आपण आधी लावलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असे दिसत आहे. आता मिक्स करते मी, खालीवर करून घेते. छान असा कलर आलेला आहे आपल्या चिप्सला. आता आपण काढून घेऊया. हे खूप छान असे आपले chips तयार झालेले आहे. अशाच प्रकारचे मी chips आता सर्व तळून घेणार आहे. टिश्यू पेपर घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल त्याला लागेल. अशा प्रकारे आपले chips तयार झालेले आहेत. यावरती तुम्ही चाट मसाला, लाल तिखट टाकूनसुद्धा खाऊ शकता. याच्यावरतून तुम्हाला मीठ कमी लागत असेल तर अजून थोडंसं मीठ टाकू शकता. मी थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला टाकलेला आहे आणि आता ही मिक्स करून घेऊया. खूप टेस्टी असे लागतात, उपवासालासुद्धा चालतात. चाट मसाला नाही टाकायचा मग उपवासाला खायचे असेल तर, आणि उपवासाचं मीठ वापरायचं. बघू शकता तुम्ही एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत, एकदम खमंग असे. तुम्हीसुद्धा करून बघा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.